बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता सध्या आपण अतुल कांबळे बावधन यांच्या गोट्यावर आहोत. अतिशय देखणा, सुंदर आणि पळाव आदत, आत्ताशी एक दात लावलेला आहे असा नामांकित लायटर तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. अतिशय फुल करंट आणि पळाव. कुठल्या खांदी पळतोय? दोन्ही खांदी, दोन्ही खांदी पळत आहे.
दोन्ही खांदी
अतिशय सुंदर आणि देखणा रुबाबदार असा हा लायटर अतुल कांबळे यांचा नामांकित लायटर तुम्ही पाहताय आता सध्या.
शेर.
हा आपली ही खरेदी कुठून झाली का आपल्या घरच्या गाईचा?
नाही, मी इकडून यायचं नाही आलं तर वरण कुठं खोऱ्यात नाही.
कुडाळ खोऱ्यातनं आणलंय.
हम्म तेव्हा बारीक होतं बछडा.
हा, आता वर्ष आलं का आपण आणलेला?
वर्ष दीड वर्ष झाले आणलेलं.
होय, म्हणजे आपण आड्यावर पळावतोय आता सारखा वरच्यावर.
हो, पळवतो इथं.
बैल लागा त्याला.
थांब, फोन करून सांगतो तुला कुणाकडे. देतो बाबा, उद्याचा दिवस उजडू दे तर.
उठ हे उठ.
ये रे. व्हिडिओ पाहिजे असला तर प- प- पाठवायला लागतो म्हणून त्याची.
नको, आपलं काढतो. कालवाड बी लय जातो नाही ती,
चालवून जास्त
लय भारी कॅटेगरी ते.
सगळं काळं झालं.
हो, काळामध्ये
नाक डोळी काळे, काजळी खिल्लार म्हणतात तिला.
आदत मध्ये आता आपण पळवला होता ना त्याला.
हा, राजू त्या दिवशी बगाडात झोपलं खाली, तेव्हा दात पाडला ते. आयुष्याला सोडून टाकतो सगळं.
अतिशय नामांकित जातीवंत आणि काजळी खिलारमध्ये मोडणारी ही देशी गाय अतिशय सुंदर, शिंगा तोंडाला नामांकित अशी.
उन्हाळ्याची सावली मांडव न घालता आपलं सावलीला गुरं बांधत आहेत. अशा रीतीनं.